सण असायचं की पंचीम, पोळा, दिवाळी. पण ह्या सणाला पोळी केली का दुसऱ्या सणालाच पोळी. येळभर सकाळपारी डाळ घातली आमच्या आईनं तर आम्हाला घरात येऊ द्यायची नाही, का तर पुराण खाते ती म्हणून. ही भाऊ तर यायला लागला म्हणलं, ये शाळेवर आहे ती. आमच्या आई काय करायची, कणिक आपटायची. मग कणिक आपटली का ती भिवून यायचा नाही तिथं. <laughs> तात्या कणकीला लय भ्यायचा. बाय काय करायची, उगाच घ्यायची आणि सापदिशी आपटायची, ती भिवून यायचाच नाही. मग ह्या सणाला पोळी खाल्ली का दुसऱ्या सणालाच की पोळी. दीड किलो डाळ आम माझी आई घालायची, मग ती येळभरी पोळ्याच खायच्या. पुन्हा त्याच्यावर दुसऱ्या सणाला पोळ्या, चपाती नाही आणि पुन्हा पोळी नाही. नुसत्या भाकरी तेवढ्या रानात नाही शिळ्या मागून आणलेल्या ते खायचं.
अजून काय काय असायचं म्हणजे सणाला जेवायला काय पोळ्या, अजून त्यासोबत काय असायचं?
पोळी गुळवणी, गुळ आणायचा, गुळवणी करायची. दूध कुठलं, गुळवणी करायचं आणि त्यात पोळ्या कुस्करून खायच्या, नाहीतर आमटीत पोळ्या कुस्करून खायच्या. आता पोळ्या केल्या का दूध हाय, तूप हाय, भजी करा, कोरडी भातुडी तळा. पहिले कोरडी कशाला म्हणते ते आणि भातुडी कशाला म्हणते ते काय कळतच नव्हतं. नव्हतंच घरात तर कशाला नाही करायचं.